भरपूर विद्यार्थ्याचे ना डॉक्युमेंट काढण्यासाठी खूप सारे प्रश्न होते. आता हा प्रश्न आहे ना, तुम्ही जर स्वाधार योजनेचा फॉर्म भरत असाल SC कास्टचे विद्यार्थी त्यांच्यासाठी पण, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेसाठी पण, आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना पण, आणि ओपन कास्टसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना याचा जरी फॉर्म भरत असाल या सर्वांसाठी आहेत हे नियम. बॉन्ड वगैरे कसा बनवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. जे विद्यार्थी भाडेकरारनामा बनवत आहेत अशा पद्धतीने एक बॉन्ड असतो, तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचा. याच्यावरती काय काय माहिती असती, तुम्ही ज्या भाडेकरूकडे सॉरी तुम्ही ज्या घरमालकाकडे राहताय तर त्यांचं नाव असतं याच्यावरती, आणि तुमचं नाव असतं, त्यांचं आधार कार्ड वगैरे, त्यांचा ॲड्रेस वगैरे सगळे मेन्शन असतं. असा मायना असतो याच्यावरती, दोन्ही साईडने दिसतंय तुम्हाला. असा 100 रुपयाच्या बॉन्डवरती तुम्ही भाडेकरारनामा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. याच्यावरती ते नोटरीवाल्याचे किंवा वकील साहेबांचे अशिष्ट शिक्के वगैरे असतात, असं बनवून घ्यायचा. दुसरा प्रश्न आहे पुन्हा काही विद्यार्थ्यांचा की शासकीय वसतिगृहात राहत नसल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचं जे प्रमाणपत्र आहे ते कसं बनवायचं. तर काय करायचं, तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्टेलला राहत नाही, म्हणजे शासकीय वसतिगृहात राहत नाही आणि तुम्ही स्थानिक रहिवासी नाही, तर परत असा 100 रुपयाच्या बॉन्डवरती वरती मायना टाईप करायचा की शासकीय वसतिगृहात राहत नसल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे जे दोन्ही डॉक्युमेंट एकाच बॉन्डमध्ये होऊन जातात. या अशा पद्धतीने बॉन्ड बनवायचा, असं खाली मायना दिलेला असतो, तुमचं नाव वगैरे असतं पूर्ण लिहिलेलं असतं, आणि याच्यावरती सुद्धा सही शिक्का असतो वकील साहेबांचा. असं 100 रुपयाच्या बॉन्डवरती सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांनी बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे की जे विद्यार्थी आता फॉर्म भरतात स्वाधार योजनेचे वगैरे, किंवा कोणी म्हणतंय की आम्ही पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेचा फॉर्म भरायचा आहे, कोणी म्हणतंय की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख योजनेचा फॉर्म भरायचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तिथे ना फॉर्म भरतोय तर हॉस्टेलचंच नाव येतं म्हणे की मागच्या वर्षी आम्ही हॉस्टेलला होतो. अरे बाबा नो, जर तुम्ही समाज कल्याणच्या गव्हर्नमेंटच्या हॉस्टेलला जर असाल तर अशा विद्यार्थ्यांना तुम्हाला हॉस्टेल योजनेचे फॉर्म नाही भरतायत दुसरे, कारण ऑलरेडी तुम्हाला सरकार काय करतंय, स्कॉलरशिप देत आहे ना, मग तुम्हाला डबल डबल कशासाठी पाहिजे, तर तुम्हाला ते फॉर्म नाही भरता येणार. हां, जर तुम्ही प्रायव्हेट हॉस्टेलला राहताय मात्र तुम्हाला ते भरता येईल, कारण की प्रायव्हेट हॉस्टेलला तुम्हाला खर्च येतो, तुम्हाला 3000 रुपये महिन्याला रेंट वगैरे किंवा मेसचा खर्च द्यावा लागतो. पण जर तुम्ही समाज कल्याणच्या गव्हर्नमेंटच्या हॉस्टेलला असाल तुम्हाला त्या ठिकाणी भरता येणार नाही. त्याचसोबत आपण आहे ना असे वेगवेगळे Sahyadri net कॅफेच्या इंस्टाग्राम पेजला हे बघा, हे अशा पद्धतीने मी सर्व फॉर्मॅट टाकलेले आहेत, त्याच्यावरती पूर्ण मी माहिती दिलेली, कशाची डॉक्युमेंटची लिस्ट वगैरे सगळं दिलेली आहे मी त्याच्यावरती, तर ते तुम्ही चेक करून घ्या. पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे मी असे वेगवेगळ्या, थोडंसं खाली जा स्क्रोल करा त्याच्यावरती सापडेल तुम्हाला. आता याच्यामध्ये तुम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेट आहे, तर अटेंडन्स सर्टिफिकेट बाळांनो हे तुम्हाला कॉलेजकडूनच घ्यावं लागतं. जर तुम्हाला कॉलेजकडून अटेंडन्स सर्टिफिकेट नाही मिळालं तरी सुद्धा तुम्ही काय करा, फॉर्म भरून घ्या, कारण की काही कॉलेज नेमकं सुरू झालेले आहे, तरी तुम्ही फॉर्म भरून घ्या, तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये येऊन तुम्हाला परत करेक्शन करता येईल. पण जर तुम्ही लास्ट तारखेपर्यंत फॉर्मच भरला नाही तर तुम्हाला ते त्या योजनेचा लाभ नाही घेता येणार. त्यानंतर आहे तुम्हाला विद्यार्थ्यांनी कोणत्या शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचे प्रमाणपत्र आणि स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र, हे की तुम्हाला मी बॉन्ड दाखवलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही मायना एकावरती टाईप करून हा असा बॉन्ड बनवून घ्यायचा आहे. परत विद्यार्थी जेथे राहतो त्याबाबतचा पुरावा, आता तुम्ही काय काय देऊ शकता. जर तुम्ही प्रायव्हेट हॉस्टेलला राहताय तर प्रायव्हेट हॉस्टेलचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागेल, किंवा तुम्ही जर भाड्याने राहत असाल किरायाने तर तुम्हाला भाडे करारनामा करावा लागतो. आणि त्यासोबत तुम्हाला काय लागेल की लाईट बिल लागेल, जिथं तुम्ही संबंधित जे घरमालकास तिथं राहत आहेत भाड्याने तर त्यांचं लाईट बिल आणि त्यांचं आधार कार्ड, एवढ्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. मला वाटतं की सर्व प्रश्नांचे तुमचे यामध्ये उत्तर दिलेले आहेत.
तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचणी वगैरे येत असेल तर कृपया मेसेज वगैरे करा, सॉरी, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्याकडे जर नंबर असेल तर Sahyadriवरती संपर्क करा. जर फोन लागला नाही, आमच्याकडे थोडा रेंजचा प्रॉब्लेम असतो त्या सिमला, फोन लागला नाही तर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय देऊ. फोन कधी कधी बिझी येईल किंवा कधी कधी स्विच ऑफ सुद्धा येईल, तर असं म्हणू नका आम्ही तुम्हाला टाळतोय, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ वगैरे बनवतोय आम्ही. त्यामुळे हा व्हिडिओ गरजू मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांचे डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह होतील. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा संपर्क करण्याचा प्रयत्न करा. Thank you.